New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोचीतील न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूल शिक्षण संस्थेला खाजगी कंपनीने केले सील. कोरोची येथील खाजगी शिक्षण संस्था श्रीनिवास एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूल या शिक्षण संस्थेला पुणे येथील खाजगी कंपनीने सील करून मालमत्ता ताब्यात घेतली आहे. या घटनेने पालक व विद्यार्थी वर्गात मोठी खळबळ माजली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोरोची भागातील खाजगी शिक्षण संस्था असलेल्या न्यू मिलेनियम इंग्लिश स्कूलला पुण्यातील प्रोफेक्ट कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड पुणे या खाजगी फायनान्स कंपनीने दिनांक अकरा मे दोन हजार तेवीस रोजी स्कूलला डिमांड नोटीस दिली होती. त्या नोटीसमध्ये नमूद केलेली रक्कम ही नोटीस मिळाल्यापासून आठ दिवसाच्या आत परतफेड करण्याचे आवाहन केले होते. सदरची कर्ज रक्कम परतफेड करण्यात अयशस्वी झाल्यामुळे सहा ऑगस्ट रोजी कंपनीने सील करून सदरची शिक्षण संस्था व सर्व मालमत्ता ताब्यात घेऊन व्यवहार न करण्याची जबाब खबरदारी दिली. यामुळे विद्यार्थी वर्गात व पालक वर्गात खळबळ माजली असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार असून पालकांच्या भीतीचे वातावरण पसरले आहे.